Jalna शहरातील असंख्य तरुणांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यामध्ये राहिल मणियार मित्रमंडळ, शेख युनाफ मित्रमंडळ आणि शेख मोहसिन मित्रमंडळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण यांनी प्रवेश केलेल्या सर्व तरुणांचे स्वागत केले. जवळपास ऐंशी ते शंभर तरुणांनी यावेळी प्रवेश केलाय. तर प्रवेश केलेल्या सर्व तरुणांना सर्व स्तरात न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण यांनी केलंय. यावेळी अण्णासाहेब चितेकर, शाह आलम खान, संतोष ढेंगळे, अब्दुल सामी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला दहा कोटींचा निधी दिल्याबद्दल राहिल मणियार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले.
हमें सबसे ज़्यादा खुशी हो रही कि नौजवान कसीर तादाद में हमारे पार्टी में आए. मैं सबको हमारे पार्टी की ओर से मुबारकबाद पेश करता हूं. आज जिस तरीके से महायुति काम कर रही है, उसमें हमारे राष्ट्रीय नेता आदरणीय अजीत दादा पवार साहब जिस पार्टी में जब शामिल हुए तो उन्होंने ये बताया कि मेरे जो सेक्युलरिज्म का जो मैं जो चलते आया हूं आज तक पार्टी में, वही कायम रहेगा. इस ये बात करके वो शिवसेना और भाजपा के साथ आकर मिले और उसकी वजह ये थी कि सत्ता में रहकर लोगों के काम किए जाते, तो वही वजह थी और उसी लिए हमारे आदरणीय अजीत दादा युति सरकार में शामिल हुए और आज हम देख रहे हैं कि उन्होंने बहुत अच्छे तरीके से काम कर रहे हैं.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी कार्यालयामध्ये मोठ्या पद्धतीनं अल्पसंख्याक समाजातील तरुण युवकांनी माननीय अजितदादा पवार, माननीय सुनीलजी तटकरे आणि इथं जिल्हा लेवलला आमच्यावरती विश्वास ठेवून मोठ्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांची जी काही शक्ती आहे ती राष्ट्रवादीच्या मागं उभं करण्याचा त्यांनी निकाल घेतला आहे. याबद्दल मी राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मनापासून त्यांचं या पक्षामध्ये स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीला मनापासून शुभेच्छाही देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस.
N T V news Marathi, Jalna.